तेरा जानेवारीपासून दिल्ली येथे सुरू होणाऱ्या आंतरराष्ट्रीय खो खो स्पर्धेत badlapurच्या किशोर पाटील यांची पंच म्हणून निवड झाली आहे. ठाणे जिल्ह्यातून निवड होणारे ते एकमेव पंच आहेत. मागील वीस वर्ष ते राष्ट्रीय पंच म्हणून काम पाहत आहेत. या आंतरराष्ट्रीय खो खो स्पर्धेत जगातील तेरा देश सहभागी होणार आहेत. याआधीही किशोर पाटील यांनी इंडिया नेपाळ खो खो स्पर्धेसाठी पंच म्हणून काम पाहिलंय. एकेकाळी badlapuraतील खो खो खेळाडू हे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजले होते. मात्र काही दिवसांपासून badlapuraतील खो खो हा मागे पडला होता. मात्र आता किशोर पाटील यांची राष्ट्रीय स्पर्धेत पंच म्हणून निवड झाल्यानं खो खोचा सुवर्णकाळ पुन्हा येण्यास मदत होणार आहे.
अ, गेली वीस अ, पंचवीस वर्ष मी अ, पंच म्हणून अ, राष्ट्रीय, राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्पर्धांमध्ये भा सहभाग घेतलेला आहे आणि अ, म- ठाणे जिल्ह्यातून अ, मी एकमेव अ, पंच आहे की ज्याची अ, ह्या स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. आणि गेली प पंधरा ते वीस खेळाडूंचा आपल्या मा badlapuraतील पंधरा ते वीस खेळाडू महाराष्ट्राच्या संघातून प्रतिनिधित्व केलेले आहेत आणि म दोन महिला खेळाडू ज्या आत्तासुद्धा इंडियाचं सिलेक्शन कॅम्प जो दिल्ली येथे चालू आहे विश्वचषक स्पर्धेसाठी, तिथे त्या आपला खेळ दाखवत आहेत. आपण अपेक्षा करूया की त्यांचीसुद्धा अ, इंडियाच्या टीममध्ये निवड होईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.